गिरगावात पाच फूट खोल ही बस अडकली होती आणि आता ही बस बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. एमएमआरडीएचा निष्काळजीपणा पुन्हा एकदा उघड आलेला आहे. मेट्रो स्टेशनजवळ ही बेस्ट बस खड्ड्यात पडली होती. गिरगाव मेट्रो स्टेशनजवळ बेस्ट बसचा अपघात झाला. मेट्रो स्टेशनजवळ ही बेस्ट बस खड्ड्यात पडली होती. त्यामुळे ही बेस्ट बस पाच फूट खड्ड्यात पडली होती आणि आता त्याच पार्श्वभूमीवर ही खड्ड्यात पडलेली बेस्ट बस बाहेर काढण्यात अखेर यश आलेलं आहे. गिरगाव मेट्रो स्थानकाजवळची हा ही घटना आहे. गिरगाव मेट्रो स्टेशन जवळ हा मोठा खड्डा पडलाय.
कालपासून मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडत आहे आणि आज देखील मुंबईमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं गिरगाव या ठिकाणी रस्ता खचलेला आहे आणि या रस्त्यामध्ये आपण बघितलं तर एकशे एकवीस नंबरची बेस्ट ही या ठिकाणी अडकलेली होती. आता आपण गिरगाव या ठिकाणी आहोत, आपण बघू शकता हा या ठिकाणी रस्ता खचलेला आहे आणि या रस्त्यामध्ये आपण बघितलं ही ब-, या ख-, रोडमध्ये बस अडकली होती. पाच फूट खोल असा हा रस्ता आहे आणि या ठिकाणी आप-, आपण बाजूला बघितलं तर M M R C म्हणजेच मेट्रोचं काम सुरू आहे आणि त्याच्या बाजूलाच या ठिकाणी हा रस्ता खचलेला आहे. पण या बसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी होते, पण आपण बघितलं या ठिकाणी कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाहीये. सुदैवाने सर्वांना काढण्यात आलेला आहे आणि ही सकाळची साडेआठची घटना आहे आणि त्यानंतर बसला काढण्यासाठी आपण बघितलं तर तब्बल एक ते दीड तास या ठिकाणी लागलेला आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणी स्थानिक, अ, नागरिक आहेत या ठिकाणचे, आपण त्यांच्याशी बोलून घ्या. या रस्ता हा कसा प्रकारे खचला आहे आणि कशा प्र-, क-, सर या ठिकाणी आपण बघितलं साडेआठ वाजता या ठिकाणी ही घटना घडलेली आहे, रस्ता खचला आहे, तर काय सांगाल?
हे एका दिवसात नाही घडलं आहे. गेले अनेक महिने या इमारतीचं जे काम चालू आहे, मेट्रो स्टेशनचं जे काम चालू आहे, त्यासाठी अतिशय अवघड अशी यंत्रणा या ठिकाणी आणून उभी केली जाते, मशिनरी, आणि त्याच्यामुळे ही सर्व हे होते, या रस्त्याचा प्रॉब्लेम निर्माण होतो. त्याचप्रमाणे पावसाळी पाणी वाहून जाण्याचा जो रस्ता आहे तो पार तोडून टाकला त्यांनी. पावसाळी पाणी जे स्ट्रॉम वॉटर ड्रेन लाईन असते ती अस्तित्वात नसल्यामुळे हे पाणी मातीत मुरते, पावसाळी पाणी, आणि ते कुठेतरी जाते आणि शेवटी हा, अ, रस्ता खचतो आणि त्याचाच हा परिणाम झालेला आहे.
या अगोदर आपण बघितलं आचार्य अत्रे मेट्रोमध्ये पाणी, अ, भरलेलं होतं, त्यानंतर आता हा रस्ता खचलेला आहे. मेट्रोच्या कामामुळे कुठेतरी हा होतोय की बी एम सीचा कुठेतरी यामध्ये निष्काळजीपणा?
हे मेट्रोवाले, हे प्रायव्हेट बिल्डर आहे मॉन्टे कार्लो, हे त्यांच्यावर ढकलतायत आणि मॉन्टे कार्लोवाले ह्या मेट्रोवाल्यांवर ढकलतायत. असं बघायला गेलं तर बी एम सीवाल्यांचं पण इथे पाईपाचं काम चालू होतं, त्यांनी पण अर्धवट काम सोडून गेले आणि या तिघांच्या सहभागामुळे तिघं एकमेकांवर ढकलताय, ह्याची जबाबदारी कोण घ्यायला तयार नाही आहे.
आजचं घडलं आहे. आमची आजची भूमिका अशी आहे की आम्ही विनंती केली अधिकारी इकडे आहेत की त्यांनी हा रस्त्याचं कामकाज झाल्याशिवाय यांना काम करायला देऊ नये, नाहीतर इकडे परत एखादी बस बस एखादी दुर्घटना घडावी. आज जीवितहानी नाही झाली, देवाची कृपा आहे, पण असं परत घडू नये यासाठी हा रस्ता तर नीट केला पाहिजे.
या ठिकाणी अशी पुन्हा घटना घडू नये यासाठी रस्ता नीट केला पाहिजे अशी या ठिकाणी स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेशसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.